बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर तालुक्यातील ओतूर येथे कांदा व ऊस परिषदेचे आयोजन नुकतेच शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. या शेतकरी परिषदेत कांद्यावरील निर्यात बंदी कायमची उठवावी, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे कांद्याला 30 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, दोन कारखान्यातील हवाई अंतर अट रद्द झाली पाहिजे, सी रंगराजन समितीप्रमाणे शेतकऱ्यांना 70-30 फॉर्म्युलाप्रमाणे बाजारभाव मिळायला हवा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होऊन सातबारा कोरा व्हायला हवा, जुन्नर तालुका ओला दुष्काळ करा या प्रमुख मागण्या शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रघुनाथ दादा पाटील होते. यावेळी पाटील यांनी ऊसाला मिळत असलेल्या कवडीमोल बाजारभावाबद्दल जोरदार टीका केली. ऊसाला या साखर कारखान्यांनी वर्षीचा दर 4500 रुपये द्यावा, दोन कारखान्यामधील अंतराची अट काढून टाकावी अशी मागणीही त्यांनी केली. हमीभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत असल्याचा आरोप पाटील यांनी यावेळी केलाय.
झाडाला या फळाला काय लागलेलं आहे, काही माणसं उडवण्यात लागलेले आहेत. तेव्हा उद्याच्या निवडणुका, मी पोलीस भावांना सगळ्या सांगतो की आतापर्यंत आमचे तुम्हाला दहशत होती, भीती होती, रघुनाथ दादा म्हटलं की तुम्हाला नक्की कुठंतरी पकडा, काहीतरी होणार करणार. आज मी तुम्हाला सांगतो, आता आम्ही या राज्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये चारी मुंड्या चीत केल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही आता या सगळ्या निवडणुका या पुढच्या लढवल्याशिवाय आणि या राज्यकर्त्यांना लुटा लुटा घरी बसवल्याशिवाय आपल्या आत्महत्या थांबणार नाही आहे. आपल्याला हे राज्यकर्ते सांगतायत की मोदीचं हे चुकलं, ते चुकलं. लक्ष्मणरावांनी फार चांगलं सांगितलं. मला आधी असं वाटलं की हे गेले कशाला त्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात, परंतु तिथं जाऊन यांनी जे त्या लोकांना सटकावलं, जे त्यांच्या तोंडावर सांगितलं की तुम्ही राज्यकर्ते होता त्यावेळेला काय केलं, आज तुम्ही राज्यकर्ते नाही. या अजितदादांनी तुमच्या आमचे कनेक्शन तोडण्यासाठी म्हणून सगळे अधिकारी पाठवले. आम्ही त्यांच्या विरोधामध्ये लढाई केली, त्यावेळेला तुम्ही का कनेक्शन तोडले? आज विरोधीत आला, सत्ता गेली म्हणून आमच्या बाजूने बोलता काय? मी खास करून तुम्हाला सगळ्या जुन्नरवासियांचं, लक्ष्मणरावचं अभिनंदन करतो की अशा पद्धतीने या हरामखोरांना तुम्ही तोंडावर सुनावलं. त्यांना तोंडावर हातात पायता घेऊन सगळं सांगायला पाहिजे, तरच यांना अकला येणार आहे, नाहीतर येणार नाही. त्यांना असं वाटतं की आम्ही काल काय बोललो कोण विसरले सगळे. विसरतो कुठं आम्ही?
काळजामध्ये खरं होत आहेत आमच्या या तुमच्या एका एकाच्या वागण्यामुळं. अशी आमची तरणी तरणी माणसं आत्महत्या करतात तुमच्या वागण्यामुळं. आणि म्हणून या सरकारचं आज गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आहे. स्वर्गात या सगळ्या आत्महत्या बघितल्या तर या महात्म्यांना काय वाटत असेल? कशाला स्वातंत्र्य मिळवलं आणि कशासाठी मी या शेतकरी जय जवान जय किसान घोषणा दिल्या? म्हणजे सीमेवरतीच आमच्या पोरांनी तिकडे गोळा करून मारायचं, देशाच्या रक्षणासाठी मारायचं आणि इथल्या शेतकऱ्यांनी देशाला खाऊ पिऊ घालण्यासाठी मारायचं. हे फक्त शेतकऱ्याच्या ह्याच्यासाठी कशासाठी? हे काही कोणाला दिसतंय का दुसऱ्या लोकांना? कोण करतंय का हे? शेतकऱ्यांचे लोक सोडून, पोरं सोडून, कोणा मंत्र्याचा, आमदाराचा, खासदाराची पोरं शेतामध्ये तुम्ही आत्महत्या करताय का तिकडे सीमेवर कोणामुळे मिळत आहे? तर तुमच्या कांद्याच्या निर्यात बंदीचे परिणाम आहेत की त्यांना पैसे मिळतात आणि हे राज्य करते. मग त्याच्यामध्ये आज मला खरं इथं पुणे जिल्ह्यात आणि तुमच्या जुन्नर तालुक्यामध्ये, सुंदर तालुक्यामध्ये एक नवा शब्द ऐकायला मिळाला की शरद पवार साहेबांचा उल्लेख काही लोक जाणता राजा करायचे, पण इथं आधार वड म्हणून काही लोकांनी उल्लेख केला. आता हे आधार वड तुम्हाला किती दिवस आधार देतोय आणि तुम्ही किती त्या आधाराने आणखी चिखलात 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 जाताय हे आता आम्हालाही बघायचं आहे, लक्षात ठेवा. कारण यांना आज इथं काय यावं लागलं? आजच काय बोलतंय का? 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी तिथं आत्महत्या केलेल्या माणसाला भेटायला पाहिजे असं काय होतं? परंतु हे जे काही इथं शिवाजी नाना नागटिळे हे लक्ष्मणराव वगैरे यांचे जे सहकारी जे भुजबळ भुजबळ इथं महिला आघाडीच्या एवढ्या कार्यकर्त्या गोळा झाल्या आणि हे जे परिवर्तन व्हायला लागलेलं आहे, लक्षात ठेवा, ते रोखण्यासाठी म्हणून आज शरद पवार साहेब इथं आले, बाकी काहीच कारण नाही. तुमचा सगळ्यांचा मोठेपणा हा आहे की हा जो काही आधार वड इथला आहे तो आधार वड स्वतः तिकडनं इकडं यावं लागलं त्यांना आणि तुम्हाला सांगावं लागलं की असं काही करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, ते काही अडाणी नाही आहे, परंतु त्यांना जसं तो महाभारतामध्ये आंधळा झालेला राजा आपल्या पुत्रप्रेमापोटी, तसं शरद पवार आता आंधळे झालेले आहेत आणि त्यांना त्यांची मुलगी, पुतण्या, नातू याच्या पलीकडे काही दिसत नाही, हे लक्षात ठेवा. त्यांच्या भलाईसाठी हे सगळं त्यांचं राजकारण चाललंय. पण त्यांना कसं मुख्यमंत्री होता येईल, त्यांना कसं दिल्लीचं सत्ता मिळेल, त्यांना कसं आमदारक्या मिळतील आणि त्यांचे साखर कारखाने कसे शाबूत राहतील. अजितराव, मला तर वाटतं दिल्लीवर जर का जिनपिंगचं, चीनचं जरी राज्य आलं तर शरद पवार साहेब सांगतील, जिनपिंग साहेब तुम्ही चांगलं आरामशीर राज्य करा, फक्त माझ्या कारखानदारीत लक्ष घालू नका, एवढी कारखानदारी माझी मला ठेवा.
जय जवान जय किसान हा नारा देणारे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचाही आजचा जन्मदिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तर ही जन्मभूमी आहे आणि अशा ठिकाणी हा कार्यक्रम आपण आज घेतोय. यामध्ये माझ्या आधीच्या वक्त्यांनी या सगळ्या पार्श्वभूमी सांगितलेल्या आहे. जुन्नर तालुका मी जसा प्रवेश केला या बाजूने जुन्नर तालुक्यात, तर जुन्नर तालुक्याचं नाव बदलून सुंदर तालुका असं नामकरण करायला पाहिजे. कारण इतकं पाणी, इतकं पीक, इतकी पिकाऊ जमीन, कुठं इंचभर सुद्धा जागा राहिलेली नाही. रस्त्याकडेच्या नाल्यामध्ये सुद्धा चाऱ्याची गवतं लावलेली आहे आणि इतकं सगळं पिकून तिथून मगाशी सांगितलं की इकडं पुणे आहे आणि तिकडं मुंबई आहे. तर मोठ्या दोन शहरांना ताजा ताजा भाजीपाला पुरवणारा, ऊसाची साखर पुरवणारे, दूध दुग्ध पुरवणारे, अहोरात्र कष्ट करणारे हे शेतकरी आणि इथं आत्महत्या होते, याचं खरंच मनाला दुःख आहे. ज्यावेळेला विदर्भामध्ये आत्महत्या झाल्या त्यावेळेला मी सांगितलं तिकडचे लोक असे आहेत तसे आहेत, तिकडं कापसाचंच पीक आहे, दुसरं पीकच नाही, पाणी नाही आणि तिकडं पाणी नसल्यामुळे आत्महत्या होतात. बीडमध्ये झाल्या, मराठवाड्यात झाल्या, तर तिकडेही अशीच परिस्थिती आहे. दुष्काळी भाग आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, तिथं पाऊस बरोबर पडत नाही. आता मला या राज्यकर्त्यांना विचारायचं की इथं आत्महत्या झाली, ही का झाली? इथं पाणी नाही का? इथं पिकाऊ जमीन नाही का? इथं कष्टाळू शेतकरी नाहीत का? इथं साखर कारखाने नाहीत का? इथं बाजारपेठ नाही का? आणि मग इथं सगळ्या गोष्टी हात
का यांचं वीज कनेक्शन कटिंग सुरुवात होणार व जी 8 तासाची लाईट आहे ती 6 तासावर आणणार, असे जर यांचं सर्व सर्व कार्यक्रम चालू असतात. आणि यांना काही का मागील काळात जर पाहिलं तर तालुक्यातले अधिकारी आज लोकप्रतिनिधींना एवढे घाबरायचे का त्यांची जर मीटिंग अरेंज केली तर त्या अधिकाऱ्यांना उत्तर नसायची. आज अधिकारी मोकाट सोडून दिलेले आहेत, व्यापारी मोकाट सोडून दिलेले आहेत, आडतदार तर शेतकऱ्यांची मुंडी सुद्धा फिरणार आहे. आज ओतूर आळेफाटा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 150 रुपये कांदा जर खपत असेल, म्हणजे 15 रुपये किलो जर कांदा आळेफाटा या ठिकाणी जर खपत असेल, तोच कांदा आपल्या जुन्नरमध्ये 7 आणि 8 रुपये खपतो. हा धनेश संचेती का यांचा दावा असतो काय, हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. धनेश संचेतीच्या प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर अशा करोडो लाखाच्या प्रॉपर्टी केलेल्या आहे. शेतकऱ्यांना एवढी पिळवणूक हे कोणत्या जेव्हा मानले हा पण आपण ते विचार केला पाहिजे. आज मी तळमळीने बोलतो, कारण माझा कांदा, लक्ष्मण शेठचा कांदा तिन्ही मार्केटमध्ये असतो. लक्ष्मण शेठच्या काल नानकिले साहेबांनी पाहिलं, तिन्ही बाराख्यांमध्ये मजूर काम करत आहे. तिन्ही बाराख्यांची कामं चालू आहे. 50-50 पिशव्यांमध्ये रोज 150-200 पिशव्या मार्केटला येतात. पण छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी संघटनेचा आत्महत्या कलंक पुसण्यासाठी, आत्महत्या कलंक पुसण्यासाठी कांदा ऊस परिषदेचं आज आयोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने आज आपल्या तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे शेतकरी संघटनेचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रघुनाथ पाटील व त्यांच्या समवेत व्यासपीठावर जमलेले महाराष्ट्र राज्यातील, पुणे जिल्ह्यातील व जुन्नर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, महिला, बंधू भगिनी आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेले माझे शेतकरी बांधव मित्रांनो, आज आपल्या तालुक्यामध्ये प्रस्थापित राज्य आहे व हे प्रस्थापित लोक आज आपले दादा तालुक्यात येणार म्हणून ज्यावेळेला आपले ओतूर या ठिकाणी बॅनर लागले त्यावेळेला यांना अशी शंका आली की आपल्या सोबत कुणी राहतं का नाही. त्यामुळे त्यांच्या आगावर आपल्या तालुक्यात आणण्याचा घाट.
जुन्नर तालुका म्हणजे शिवाजी महाराजांची जन्मभूमी इथं शेजारी आहे, शिवनेरी किल्ला. आणि आज इथं शिवाजीचे मावळे सगळे समोर बसलेले आहेत. हा कार्यक्रम एवढा 23 तारखेला फायनल झाला आणि 2 ऑक्टोबरला कार्यक्रम करायचा ठरला. दिवस किती मिळाले? त्याच्यामध्ये पत्रक छापून येणे, गाड्या बांधणे, स्पीकर लावणे आणि एवढं काम चिकाटीचं जर झालं असेल तर हे लक्ष्मण शेठ म्हणजे वजन 40 किलो आहे.
पण चिकाटी आहे आणि शेतकऱ्याबद्दल जी तळमळ आहे ती फार वेगळी आहे. म्हणून ते माणूस आमच्यामध्ये या वाघाच्या कळपात शेतकरी संघटना बिल्लावाल्यामध्ये शेळ्या मेंढ्याच कळत नाही, वाघच कळत आहे. आणि आता सगळ्यांनी सांगितलं वीज बिल भरत नाही, कर्ज भरत नाही. का भरायचं नाही? तर कधी शरद जोशींनी सांगितलं आपल्याला की आज शेती परवडत नाही, सरकारच्या धोरणामुळे परवडत नाही, सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण, असं शरद जोशींनी सांगितलं. आज दादा सांगत आहेत, सगळे विद्वान सांगत आहेत, तरी आपण जर ऐकत नसेल तर मग आपला आणि जनावरातला काही फरक नाहीये.